नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सायली आता खूपच डिस्टर्ब झालेली असते आणि रडतच आता इकडे रविराजला समजवण्यासाठी येते. तर मग सायली आता रविराजकडे येताच त्याला म्हणते की रविराज काका, तुम्ही तरी यांना सांगा ना. पण मात्र रविराज लगेच सायलीला म्हणतो की सर म्हणायचं, खरं तर तू काहीच म्हणू नकोस आणि इथून पुढं माझ्याशी एका शब्दानं देखील बोलू नकोस. तर मग रविराजचं हे सगळं बोलणं पाहता अर्जुन आता त्याच्याकडे आश्चर्याने पाहायला लागतो आणि हे सगळं पाहता सायली तर खूपच रडत असते आणि सगळ्यांना खूपच कळकळीची विनंती करत म्हणत असते की मला एवढी मोठी शिक्षा देऊ नका. प्रतिमाला मात्र सायलीची खूप दया येत असते आणि सायलीचं रडणं पाहता प्रतिमाच्या सुद्धा डोळ्यातले अश्रू थांबलेले नसतात. त्याच्यानंतर आता इकडे रविराज म्हणू लागतो की आत्तापर्यंत मी माझ्या मुलीला चुकीचं समजत आलो, पण तुमचं हे सत्य जगासमोर आणण्यासाठी ती धडपडत होती आणि मी तिला प्रत्येक वेळी अडवत होतो. तुमचा हा कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचा संसार त्याच्या आसपास देखील भटकू नकोस असं मी तिला सांगितलं होतं, पण मात्र तिनेच तुम्हाला एकदम बरोबर ओळखलं होतं. प्रिया आता लगेच इकडे नाटकं करत इमोशनल होण्याचं नाटक करत रविराजला म्हणू लागते की बाबा ते सगळं जाऊ द्या ना आता, तसं सुद्धा खोट्याचा संसार ना खूप छोटा असतो. खरं तर अर्जुन आणि सायली यांच्या दोघांचाही फ्रॉड कधी ना कधीतरी सगळ्यांसमोर आलाच असता. अर्जुन मात्र खूपच रागारागामध्ये प्रियाकडे बघत असतो, कारण की या सगळ्याची करती धरती तर प्रियाच असते. प्रिया लगेच भोळा चेहरा करत म्हणू लागते की मी योगायोगाने फक्त निमित्त ठरले ना एवढंच. रविराज आता इकडे सायलीला म्हणत असतो, मी तुझ्यावरती का जीव लावला होता ना काय माहिती, मला असं वाटायचं की माझी तन्वी जिथे कुठे असेल ना ती अगदी तुझ्यासारखीच असेल. पण मग त्याच्यानंतर नाटकी प्रिया लगेच रविराजला म्हणते, पण बाबा बघा ना, तुमचं नशीब चांगलं आहे की तुमची तन्वी अशी स्वार्थी नाहीये. मग त्याच्यानंतर रविराज आता अर्जुनला म्हणतो, आणि अर्जुन तुला तर मी एक चांगला वकील म्हणून ट्रेन केला होता, पण तुला मी एक चांगला माणूस नाही बनवू शकलो. ती गोष्ट प्रताप आणि कल्पना यांच्या दोघांनाही जमली नाही, ती गोष्ट मला काय जमणार आहे. मग त्याच्यानंतर प्रताप आणि कल्पना यांच्या दोघींचीही शर्मेने मान खाली झुकलेली असते. मग त्याच्यानंतर अस्मिता आता बोलू लागते, खरं तर ना हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करण्यासाठी सायलीनेच अर्जुनला भाग पाडलं असणार आहे, नाहीतर अर्जुनच्या डोक्यामध्ये ही अशी आयडिया आलीच नसती. पण मग मला हे कळत नाहीये, सायलीने तिच्या मानलेल्या बाबांना सोडवण्यासाठी हे सगळं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं होतं, पण मात्र अर्जुनला हे सगळं करण्याची गरज काय होती? आता अस्मिताचं हे बोलणं पाहता सगळेच आश्चर्याने अर्जुनकडे पाहायला लागतात आणि सगळ्यांनाच हा प्रश्न पडतो की नेमकं अर्जुनने कॉन्ट्रॅक्ट मॅरेज का केलं असेल. चैतन्य आता अस्मिताला शांत करत म्हणत असतो, अस्मिताई मला काय वाटतंय आपण या प्रकरणात ना न पडलेलंच बरं. पण मात्र अस्मिता देखील लगेच म्हणते, बरोबर आहे, मी डबक्यात किती जरी दगड मारण्याचा प्रयत्न केला ना तरीसुद्धा चिखल माझ्याच अंगावरती उडणार आहे, त्याच्यापेक्षा मी शांतच राहते. त्याच्यानंतर अस्मिता आता इकडे सायलीच्या जवळ येते, सायलीला धक्का देते आणि तिला म्हणते, ए सायली निघ आत्ताच्या आत्ता आमच्या घरातून. मग त्याच्यानंतर सायली खाली पडते. ते सगळं पाहता अर्जुन लगेच सायलीला सावरत म्हणतो की मिसेस सायली, ते सगळं आता ऐकल्यानंतर रविराज आता लगेच म्हणतो की मिसेस सायली, सायली जेव्हा ऑफिसमध्ये काम करायची तेव्हा अर्जुन तिला मिस सायली म्हणायचा. मधुभाऊ, पूर्णाजी, अस्मिता, अश्विन सगळेच आता आश्चर्याने ते सगळं बघत असतात. रविराज आता इकडे चैतन्याला सुद्धा म्हणत असतो, चैतन्य मी काही खोटं बोलतोय का? पण मात्र चैतन्य देखील काहीही बोलत नाही आणि तो फक्त मान हलवत शांतपणे हो बोलतो. रविराज आता इकडे अर्जुनला म्हणतो, म्हणजेच की याचा अर्थ असा की तुझा खोटेपणाचा प्रवास मिस सायलीपासून मिसेस सायलीपर्यंत येऊन पोहोचलाय तर. मग त्याच्यानंतर घरचे वाटेल ते बोलत असतात आणि मग त्याच्यानंतर प्रताप अर्जुनला म्हणतो की हिला मिसेस सायली बोलायचं हे तुमच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये लिहिलंय का? कल्पनासुद्धा आता बोलू लागते की घरच्यांना दाखवण्यासाठी सायलीला बायको अशी हाक मारायची हे सुद्धा तुमच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये लिहिलंय का रे? पूर्णाजी आता लगेच म्हणते की सायलीने माझ्या तळपायाला कधी तेल लावायचं, कधी गुलाबजाम करायचे हे सगळं त्या कॉन्ट्रॅक्टमध्येच लिहिलेलं होतं का रे? आणि मग त्याच्यानंतर रविराज आता लगेच सायलीला म्हणतो, आणि सायली तू तर तर माझ्या प्रतिमाच्या भावनांशी सुद्धा खेळलीस ग. तिची खोटी मुलगी म्हणून तिच्यावरती जे काही प्रेम केलंस ना ते सुद्धा कॉन्ट्रॅक्टमध्येच ठरल्यासारखं होतं ना. इकडे घरचे वाटेल ते नको नको ते अर्जुन सायलीला बोलत असतात. अर्जुन सायली फक्त शांतपणे त्यांचं बोलणं ऐकून घेत असतात, कोणीही काहीही बोलत नसतं. इकडे आता रविराज म्हणतो आणि मधुभाऊ सुद्धा आता जामिनावरती सुटलेत, म्हणजे कॉन्ट्रॅक्ट सुद्धा संपलं. हे तर नात्यांच्या कसोटीवरती इनव्हॅलिड ठरलंय. नातं म्हणजे सगळीच नाती तुमच्यासाठी इनव्हॅलिडच आहेत. मग त्याच्यानंतर रविराजचे हे सगळं बोलणं ऐकल्यानंतर अर्जुन आता त्याला बोलतो की सिनियर, आजपर्यंत तू फक्त मला एवढंच ओळखलंस का रे? रविराज आता बोलतो की नाही अर्जुन, मला आजपर्यंत असं वाटायचं की मी तुला खूप चांगलं ओळखतो, म्हणजे माझा ज्युनियर खूप टॅलेंटेड आहे, तो खूप जिद्दी आहे, तो आपल्या आईवडिलांवरती खूप प्रेम करतो, तो पूर्ण आजीला जपतो असं मला वाटायचं. पण हा जो माणूस माझ्यासमोर उभा आहे ना तो खूप खोटं बोलणार आहे आणि आपल्या जवळच्या माणसांना दुखावणार आहे. या असल्या अर्जुन सुभेदारला तर मी नाही ओळखत. त्याच्यानंतर आता इकडे प्रियासुद्धा नाटकं करत लगेच आता इकडे रडतच अर्जुनच्या समोर येते आणि अर्जुनला म्हणू लागते, अर्जुन असं का वागलास रे तू? एकदा अरे मामा मामीचा चेहरा बघ, बघ त्यांना किती त्रास होतोय. अर्जुन मात्र प्रियाकडे रागारागानेच बघत असतो. त्याच्यानंतर प्रिया आता इकडे पूर्णाजीच्या जवळ येऊन बसते आणि अर्जुनला म्हणू लागते, अर्जुन बघ बघ तू पूर्णाजीला किती त्रास झालाय. प्रिया आता भोळा चेहरा करत पूर्णाजीला म्हणू लागते की पूर्णाजी आता तरी तुला कळलंय ना गं की मी वाईट वागत नव्हते म्हणून. अगं मी अर्जुनवरती खरं प्रेम केलं आणि ते फक्त त्याला नाही कळलं. रविराज आता म्हणू लागतो की याला काय कळणार आहे खरा प्रेमाचा अर्थ. प्रतिमा जेव्हा वीस वर्ष नव्हती ना तेव्हा मी जे केलं ते खरं प्रेम. अरे माझी मुलगी तुझ्यासाठी जीव द्यायला निघाली होती ना ते खरं प्रेम. तुझे आई वडील तीस वर्ष संसार जे करतायत ना ते खरं प्रेम आहे. आणि तू तर सगळ्या प्रेमाचा खेळ खंडोबा करून ठेवलायस. पण माझ्या मुलीची मात्र प्रत्येक वेळी त्याच्यामध्ये फरफटच झाली आहे.
आणि त्यासाठी मी तुला कधीही माफ नाही करणार. प्रियाला आता कसंही करून यांच्यासमोर अजून सायलीला पाडायचं असतं. आता प्रिया लगेच बोलू लागते की सायली, तू प्रत्येक वेळी खोटं बोलतेस, प्रत्येक वेळी स्वतःचा विचार करतेस ना, हे मला माहिती होतं. ज्यावेळी तिने अर्जुनला स्वतःच्या जाळ्यामध्ये ओढलं ना तेव्हा मला समजलं होतं की या प्रकरणामध्ये अख्खं सुभेदार कुटुंब होरपळलं जाणार आहे. हे बघ सायली, मी तुझ्यासमोर हात जोडते, आता तरी सुधार. आणि सायली, तू जिथे कुठे जाशील ना तिथे सुखात राहा, पण परत असं एखाद्या कुटुंबाला त्रास देऊन त्यांच्या भावनांशी खेळू नकोस. तर मग आता इकडे कुसुमताई आणि इकडे मधुभाऊ दोघे आश्चर्याने प्रियाकडे पाहत असतात आणि प्रियाच्या बोलण्यामुळे सायलीचं मन देखील खूप तुटतं. मग त्याच्यानंतर कल्पना बोलू लागते, हे जे काही झालंय ना ते सगळं बदलता नाही येणार, पण मग आता पुढे काय? दीड वर्षाच्या खोट्या संसारानंतर सायली मधुभाऊंकडे जाईल, एक कुमारिका की एक घटस्फोटिता म्हणून, की आणखी नवऱ्याने टाकलेली बायको म्हणून. मग त्याच्यानंतर सायली फक्त आश्चर्याने कल्पनाच्या बोलण्याकडे बघत असते. कल्पना बोलत असते की नवऱ्याला सोडून आलेली बायको. मधुभाऊ, सायली, कुसुमताई यांच्या कानाला तर हे सगळे शब्द ऐकवत सुद्धा नसतात आणि हे सगळं बोलणं तर सायलीच्या आकलनशक्तीच्या बाहेरचं असतं. फक्त सायली आणि अर्जुनला काय, तर या गोष्टीमुळे घरातल्या सगळ्यांनाच खूप वाईट वाटत असतं. मधुभाऊंना आता हे सगळं काही सहन होत नाही आणि मधुभाऊंच्या डोक्यामध्ये भिंगतं आणि ते तसेच खाली बसतात. मग त्याच्यानंतर सायली, कुसुमताई, अर्जुन सगळे मधुभाऊंना सावरण्यासाठी येतात. मधुभाऊ अर्जुनचा हात झिडकारून टाकतात. सायली लगेच मधुभाऊंसाठी पाणी आणते, पण मात्र मधुभाऊ सायलीच्या हातून पाणी पिण्यासाठी सुद्धा सक्त नकार देतात. अश्विन तर मधुभाऊंना लगेच चेक करतच असतो, पण मात्र मधुभाऊंना या गोष्टीमुळे खूपच हर्ट झालेलं असतं. सायली आता इकडे मधुभाऊंना म्हणते की मधुभाऊ, तुम्ही माझ्या हातून साधं पाणीसुद्धा नाही पिणार का? कुसुमताई आता सायलीच्या हातामधला ग्लास घेते आणि मधुभाऊंना पाणी पाजते. व त्याच्यानंतर सायली म्हणत असते, अहो मधुभाऊ, मी जे काही केलं ना ते तुम्ही जेलमधनं लवकरात लवकर सुटावात यासाठीच केलं. मग त्याच्यानंतर मधुभाऊ आता सायलीचं हे बोलणं पाहता तिला लगेच म्हणतात की म्हणजे तू तुझ्या पापाच्या वाटेमध्ये मला वाटेकरी करून घेतीयस, तर माझ्या सुटकेसाठी तू या थराला जाणार ना असं मला माहिती असतं ना तर मी जेलमध्ये मरणं पसंत केलं असतं. तर मग सायली लगेच आता आश्चर्याने मधुभाऊंकडे पाहायला लागते आणि त्यांना शांत करण्याचा प्रयत्न करत असते. मधुभाऊ आता म्हणत असतात, माझ्यामुळे या सगळ्या भल्या माणसांचं वाटोळ झालं, आता या अपराधी भावनेनं मी कसा जगू ग सायली. मधुभाऊ रडत असतात, त्याच्यामुळे सायली अर्जुन त्यांना सावरण्याचा प्रयत्न करत असतात, पण मात्र मधुभाऊ सायली आणि अर्जुन यांच्या दोघांनाही आपल्यापासनं लांब लांब खेचत असतात. त्याच्यानंतर मधुभाऊ आता इकडे पूर्णाजीकडे येतात आणि पूर्णाजीला म्हणतात की अन्नपूर्णा मॅडम, जर माझ्यासाठी सायलीने हे सगळं केलं असेल ना तर एक बाप म्हणून मी पूर्णपणे हरलोय. मी माझ्या मुलीवरती संस्कार करण्यासाठी खूप कमी पडलोय असं वाटतंय मला. आणि मधुभाऊ या सगळ्यासाठी सायलीला व स्वतःलाच दोषी ठरवत असतात आणि मधुभाऊ सायलीच्या या चुकीमुळे स्वतःच्याच कानाखाली मारून घेत असतात आणि हे सगळं पाहता सायलीला तर खूपच वाईट वाटत असतं. मधुभाऊ आता स्वतःलाच त्रास करत असतात आणि स्वतःच्याच कानाखाली खूप मारून घेतात.
ते सगळं पाहता घरातले सगळेच त्यांच्याकडे कोणीही जात नाही, त्यांना कोणीही थांबवत नाही आणि सगळ्यांना खूपच आश्चर्य वाटत असतं. पण मात्र या सगळ्या गोष्टीचा आणि हा सगळा झालेला तमाशा पाहता प्रियाला तर खूपच हसायला येत असतं. मग मधुभाऊ आता पूर्णाजीला म्हणतात की मला कळत नाहीये की मी तुमची माफी आता कशी मागू. मग त्याच्यानंतर पूर्णाजी आता मधुभाऊंना म्हणते की नका मागू माझी माफी, त्यापेक्षा तुमच्या आश्रमात वाढणाऱ्या या मुलीवरती संस्कार केले असते ना तर ही वेळ आली नसती. एक बाप म्हणून तुम्ही हरलात ना ही गोष्ट शंभर टक्के खरी आहे. सायली आता पूर्णाजी समोर हात जोडत पूर्णाजीला म्हणत असते, पूर्णाजी तुम्ही मला काय बोलायचंय ना ते बोला, मला हवं ते बोला, मला हवं तर मारा, पण मात्र माझ्या मधुभाऊंना काही बोलू नका. आता पूर्णाजी म्हणते की मी काही चुकीचं बोलले का? मागच्या दिवाळीमध्ये यांच्याबरोबर जे वागले ना तेच बरोबर होतं. तुम्ही दोघंही आमच्या कुटुंबाला लागलेली एक कीड आहात. पूर्णाजी सगळा दोष आता मधुभाऊंवरती ढकलून देत म्हणत असतात, जर वडिलांमध्ये थोडा जरी सभ्यपणा असता ना तरीसुद्धा लेकीने ही थेरं केली नसती. आता पूर्णाजीचं हे सगळं बोलणं पाहता अर्जुन पूर्णाजीला शांत करत म्हणतो की पूर्णाजी हे बघ, तू रागाच्या भरामध्ये काय बोलतीयस ना हे तुला कळत नाहीये. मधुभाऊ आता अर्जुनला म्हणतात की वकील साहेब तुम्ही तुमच्या आजीवरती रागावू नका, तुम्ही मला या केसमधनं सोडवलं हेच माझ्यासाठी खूप आहे. मला जर सोडवण्यासाठी मला एवढी मोठी किंमत मोजावी लागणार आहे हे जर मला कळलं असतं ना तर मी तुरुंगामध्येच विष खाल्लं असतं. हा सगळा तमाशा पाहता प्रियाला खूपच भारी वाटत असतं, पण मात्र इकडे सायलीला हे सगळं एक्सेप्टेडच नसतं आणि हे सगळं सायलीला ऐकवतसुद्धा नसतं. मग मधुभाऊ आता म्हणतात की अन्नपूर्णा मॅडम तुम्ही जे काही बोलतायत ना ते बरोबर आहे. आज सायलीला मला माझी मुलगी मानायला सुद्धा लाज वाटतीये. मधुभाऊ आता पूर्णाजीच्या पाया पडत म्हणतात की तिच्या या अपराधासाठी मी तुमची माफी मागतो. हा सगळा प्रकार पाहता सायलीची मान तर शर्मेने पूर्णपणे खाली झुकलेली असते. मधुभाऊ असे पूर्णाजीच्या पायाशी गेले ते सगळं सायलीला पाहवत सुद्धा नसतं. अर्जुन आणि सायली यांच्या दोघांनाही कल्पना सुद्धा नसते की त्यांच्या या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजमुळे घरात एवढा मोठा तमाशा होणार आहे. प्रिया आता मधुभाऊंना म्हणते की मधुभाऊ मी गेले इतके वर्ष बघतीये की सायली तुमच्या परवानगीशिवाय एक गोष्टसुद्धा नाही करत, मग तुम्हाला सोडवण्याच्या या प्लॅनला सुद्धा सायलीची परवानगी होती का? अर्जुन आता लगेच इकडे प्रियावरती ओरडत म्हणतो की त्यांनी शांत हो, मधुभाऊंना या प्लॅनबद्दल काहीही माहिती नाहीये, त्याच्यामुळे तू शांत हो. मग प्रताप आता लगेच अर्जुनचं हे सगळं बोलणं पाहता त्याच्यावरती ओरडत म्हणतो की अर्जुन आवाज खाली. आणि इकडे रविराजसुद्धा बोलतो, अर्जुन माझ्या मुलीच्या विरोधामध्ये मी एक शब्दसुद्धा ऐकून नाही घेणारा. मधुभाऊ आता शर्मेने म्हणत असतात की मला तुमच्या सगळ्यांचे पाय धरल्याशिवाय माझं प्रायश्चित्त पूर्ण होणार नाहीये. मग त्याच्यानंतर आता मधुभाऊ प्रतापकडे येतात, प्रतापचे पाय धरत म्हणतात की प्रतापराव मोठ्या मनाने मला माफ करा. चैतन्य, प्रतिमा यांच्या सगळ्यांना खूप वाईट वाटत असतं. सायली अर्जुन यांना तर हे सगळं बघवतसुद्धा नसतं. त्याच्यानंतर मधुभाऊ आता इकडे कल्पनाकडे येतात, कल्पनाचे पाय पकडत म्हणतात की कल्पना मॅडम तुम्ही तरी मला माफ करा. मग त्याच्यानंतर मधुभाऊंना कोणीतरी सायरा सावरायला हवं म्हणून कुसुमताई आता इकडे मधुभाऊंकडे येते आणि त्यांना सावरत म्हणते की मधुभाऊ शांत व्हा, हे सगळं काय करताय तुम्ही. कुसुमताई मधुभाऊंना बाजूला घेते आणि त्यांना म्हणू लागते की तुम्ही शांत व्हा, या सगळ्यामध्ये तुमचा काहीही दोष नाही आहे. मधुभाऊ रडत कुसुमताईला म्हणतात की अगं माझं काय चुकलं, माझ्यासमोर फक्त एकच ध्येय होतं की माझ्या लेकरांवरती चांगले संस्कार व्हावेत, पण सायलीच्या बाबतीत माझी नेमकं काय चुकी झाली ना हे मला अजूनही नाही कळत आहे आणि मी पूर्णपणे हरलोय गं. मग त्याच्यानंतर आता इकडे कुसुमताई म्हणते की चूक फक्त सायलीची नाही आहे तर अर्जुनची सुद्धा आहे. मधुभाऊ म्हणतात की दोघांची चुकी आहे पण सगळेजण होरपळलेत. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत कल्पना आता सायलीला म्हणते की सायली चल, तुला घराबाहेर काढण्याची वेळ आली आहे. कल्पना सायलीचा हात पकडते आणि सायलीला घेऊन आता इकडे घराबाहेर येते. कल्पना सायलीला ढकलून देते पण मात्र अर्जुन सायलीला पकडतो आणि सायलीला म्हणतो चूक फक्त सायलीची एकटीचीच नाही आहे तर चूक माझीसुद्धा झाली आहे. त्याच्यामुळे अर्जुन लगेच सायलीला तिकडनं घेऊन जाऊ लागतो. पण मात्र आता इकडे सायली अर्जुनला थांबवते आणि त्याला थांबवत म्हणते की तुम्हाला माझी शपथ आहे, तुम्ही कुठेही नाही जाणार. आणि मधुभाऊ आता सायलीला ओढतच तिकडनं घेऊन जातात आणि अर्जुन इकडे खूपच दुःखी होतो. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या मराठी रंग या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.